नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवलं आहे हे कॅट शेपमध्ये टी कॉस्टर. हे पहा, खूप सुंदर वाटतं हे. वेगवेगळ्या कलरमध्ये असे टी कॉस्टर करायचं. अगदी दहा ते पंधरा मिनटात हे टी कॉस्टर बनून रेडी होतं आणि याला लोकरही जास्त लागत नाही. चला तर मग आता आपण याला सुरुवात करूया. हे पहा मैत्रिणींनो, हे टी कॉस्टर करण्यासाठी आपल्याला जास्त काही लोकरची गरज लागत नाही. आपण अगदी थोड्याशा लोकरमध्ये देखील हे टी कॉस्टर बनवू शकतो. त्यासाठी आधी सुरुवातीला स्लिप not करून घेऊया. सहा चैन करून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक सहा. फर्स्ट चैनमध्ये आपण स्लिप स्टिच करून रिंग कंप्लीट करून घेऊया. हे पहा, ही अशी आपली रिंग तयार झालेली आहे. आता तीन चैन घ्या, एक, दोन, तीन. तीन चैन झाल्यानंतर या रिंगमध्ये आपण एकूण अकरा डबल क्रोशेट करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि एक अकरा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. अकरा डबल क्रोशेट आणि आपण ज्या सुरुवातीला तीन चैन घेतल्या होत्या त्या. आता तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट करून घेऊया. हे पहा, असा हा आपला फर्स्ट राऊंड झालेला आहे. आता सेकंड राऊंडमध्ये आपण एक, दोन, तीन, तीन चैन घ्यायच्या. पुन्हा त्याच सेम स्टिचमध्ये आणखी एक डबल क्रोशेट करायचा. आता आपल्याला प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक डबल क्रोशेट करायचा आहे. प्रत्येक डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट. म्हणजे जसे आपले फर्स्ट राऊंडमध्ये बारा डबल क्रोशेट झाले होते तसे आपले सेकंड राऊंडमध्ये एकूण चोवीस डबल क्रोशेट होणार. प्रत्येक डबल क्रोशेटवर दोन डबल क्रोशेट, चोवीस. फर्स्ट राऊंडमध्ये बारा आणि सेकंड राऊंडमध्ये चोवीस डबल क्रोशेट होतात आपले. तिसऱ्या साखळीवर आपण स्लिप स्टिच करून आपला सेकंड राऊंड पण कंप्लीट करून घेणार आहोत. पहा, असा हा आपला सेकंड राऊंड झालेला आहे. आता तिसऱ्या राऊंडमध्ये तीन चैन, सेम स्टिचमध्ये आणखी एक डबल क्रोशेट, पुन्हा नेक्स्ट डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट, नेक्स्ट दोन, पुन्हा एक, दोन, एक, दोन, एक असा प्रत्येक ह्याच्यावर दोन एक दोन एक दोन एक असं करून हे राऊंड आपण कंप्लीट करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, तिसऱ्या राऊंडमध्ये आपले एकूण छत्तीस डबल क्रोशेट आलेले आहेत. आता तिसऱ्या साखळीवर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घेऊया. बारा, चोवीस आणि छत्तीस. आता पुन्हा एक, दोन, तीन, तीन साखळ्या सेम स्टिचमध्ये एक डबल क्रोशेट, पुन्हा नेक्स्टमध्ये एक डबल क्रोशेट, नेक्स्टमध्ये एक डबल क्रोशेट आणि पुढे दोन डबल क्रोशेट, दोन एक एक दोन. पहा, दोन, नेक्स्ट एक, एक, दोन, सेम स्टिचमध्ये दोन, नेक्स्ट वन, नेक्स्ट वन, पुन्हा सेम स्टिचमध्ये दोन, एक, एक, दोन, असा हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. हे पहा मैत्रिणींनो, असा हा आपला चौथा राऊंड देखील कंप्लीट झालेला आहे. तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून हा राऊंड पण आपण कंप्लीट करून घेऊया. आता जर तुम्हाला पुढे आणखी वाढवायचं असेल तर जिथे आपण दोन एक एक दोन केलेलं तिथे तुम्ही दोन तीन टाईम एक दोन असं करू शकता. म्हणजे इथे बारा घेतले, इथे प्रत्येक स्टिचवर दोन दोन घेतले, इथे दोन एक दोन एक घेतले, तसंच इथे दोन एक एक दोन, तसंच पुढे दोन एक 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 दोन असं करून तुम्ही आणखी पुढे वाढवू शकता. आता इथे आपण एक दोन तीन तिसऱ्या चैनवर तिसऱ्या चैनवर दोन स्किप करायच्या, जे आहे त्यात ते सोडून आणखी दोन स्किप करायच्या आणि तिसऱ्या चैनवर एक डबल क्रोशेट, तीन डबल क्रोशेट. बघा हा मी तिसऱ्या चैनवर तीन डबल क्रोशेट, एक दोन आणि एक तीन, तीन डबल क्रोशेट, सेम स्टिचमध्ये एक ट्रिपल क्रोशेट. हे सगळं मी एकाच डबल क्रोशेटमध्ये करते. पुन्हा याच्यावर एक चैन, पुन्हा एक ट्रिपल क्रोशेट, सेम स्टिचमध्ये हे सगळं मी करते आणि नंतर पुन्हा तीन डबल क्रोशेट, एक दोन आणि एक तीन. हे पहा, जे आपण जिथे आपला हा राऊंड कंप्लीट झालेला तो स्टिच सोडून पुढचे दोन डबल क्रोशेट मी स्किप केले आणि तिसऱ्या डबल क्रोशेटवर मी तीन डबल क्रोशेट, एक ट्रिपल क्रोशेट, वरती एक चैन, ट्रिपल क्रोशेटच्या वरती एक चैन घेतली, पुन्हा एक ट्रिपल क्रोशेट आणि तीन डबल क्रोशेट. एकाच डबल क्रोशेटवर मी हे सगळं घेतलं आणि आता पुढे आपण पुन्हा एक दोन आणि थर्ड चैनवर एक दोन तीन, पुन्हा तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. पहा, असं आपल्याला मांजरीचे कान तयार करायचे आहेत. पुन्हा पुढच्या सात डबल क्रोशेटवर आपल्याला सिंगल क्रोशेट करायचे आहे. एक दोन तीन चार पाच सहा आणि एक सात. सात डबल क्रोशेटवर मी सिंगल क्रोशेट करून घेतले. पुन्हा दोन स्किप करायचे आणि तिसऱ्या डबल क्रोशेटवर तीन डबल क्रोशेट, एक दोन तीन, एक ट्रिपल क्रोशेट, एक साखळी, पुन्हा सेम स्टिचमध्ये एक ट्रिपल क्रोशेट आणि तीन डबल क्रोशेट.
आता पुन्हा इथून आपण दोन चेन स्किप करणार आहोत, एक आणि दोन, आणि तिसऱ्या चेनवर सिंगल स्लिप स्टिच करून एक चेन करून धागा कट करून घेणार आहोत. हे पहा, सुंदर वाटतंय. पहा टी कॉस्टर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मांजरीच्या आकाराचं हे टी कॉस्टर आहे. हा धागा तुम्ही गाठ मारून घ्या, नाहीतर कट करून घ्या. गाठी मारून कट करून घेऊ शकता, नाहीतर तो धागा तुम्ही अडकवू शकता. पहा, हे आपलं असं मांजरीच्या शेपमध्ये, मनीमाऊच्या शेपमध्ये हे टी कॉस्टर रेडी झालेलं आहे. पहा, इथे आपण त्यांना डोळे आणि इथे जर तोंड लावलं तर ते खूप सुंदर दिसेल. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.